Siddharam Birajdar vlog चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील.
नमस्कार, जय शिवराय. मी तुमचा भटक्या मित्र siddharam Birajdar स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ माझ्यासाठी खास आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा, कारण आज मी तुम्हाला माझं गाव दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर जे नवीन आहेत तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते चेक करा. चला तर मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूया.
यत्नाळ दक्षिण सोलापुरातील एक गाव. कुंभारी, वळसंग, तोगराळी, होटगी या गावाच्या मध्यभागी असलेलं जेमतेम सोळाशे ते सतराशे लोकवस्ती असलेलं गाव यत्नाळ. माझं बालपण इथंच गेलं. फुलपाखरांच्या मागे सैराट होऊन पळत, तर कधी शेतातील बांधावरून बाबांच्या सायकलीची अर्धी पॅडल मारत. पूर्वी आमच्या गावात कोणाच्या तरी एकाच्या घरात black and white T V असायचं, पण आमच्या मनोरंजनाची साधनं म्हणजे मैदानी खेळ, सुरपारंब्या, गोट्या खेळणं, लगोरी खेळणं, मित्रांसोबत मस्त शेतात फिरायला जाणं, विहिरीत पोहणं. छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा आनंद शोधणारं बालपण आपण जसजसे मोठे होऊ लागतो तसतसं त्या गोष्टींचा तितका अप्रूपपणा वाटत नाही. संध्याकाळ झाली की पक्षीही आपल्या घरट्याकडे परततात, पण आपण नोकरी किंवा शिक्षणाच्या निमित्तानं गावापासून दूर शहरात जातो. आपणही कधीतरी त्या पाखरांसारखं गावाला परतायला पाहिजे असं मला वाटतं. कुंभारी गावापासून Yatnal gaav सहा ते सात किलोमीटर अंतरावर आहे आणि गावाच्या सुरुवातीलाच श्री महात्मा बसवेश्वरांचं मंदिर आहे. मंदिराकडे जाताना मंदिराच्या डाव्या बाजूला श्री गणेशाचं मंदिर आहे. बाप्पाचं दर्शन घेऊन आपण पुढे जातो. पुढे गेल्यानंतर दगडी बांधकामात असलेलं श्री महात्मा बसवेश्वरांचं मंदिर आहे. दरवर्षी अक्षय तृतीयेला या गावची मोठी जत्रा भरते आणि परंपरेनुसार जत्रेच्या दिवशी लोक अग्निप्रवेश करतात, देवाची भाकणूक होते. असं म्हटलं जातं की या भाकणुकीमध्ये जे सांगतात ते अगदी खरं होतं. यात्रेच्या दिवशी श्री वीरभद्र देवाला पाळण्यात घालण्याचा कार्यक्रम होतो. मिरवणूकसुद्धा होते. मिरवणुकीत दोन नंदी ध्वज असतात. जत्रेच्या दिवशी मंदिराच्या उजव्या बाजूला मातीत कुस्ती लावली जाते आणि रात्री गावात नाटकसुद्धा असतं. हे नाटक पाहायला खूप दूर गावचे लोकसुद्धा येतात आणि नाटकाचा आनंद घेतात.
हे आहे गावातील दुसरे मंदिर, मारुतीचे मंदिर. गावकरी या ठिकाणी दररोज दर्शनासाठी येतातच, पण विशेषतः शनिवारी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी होते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर समोरच मारुतीचे काळ्या दगडात कोरलेली मूर्ती पाहायला मिळते. या गावात प्रत्येक सण एका अनोख्या पद्धतीने साजरा केल्या जातात. दसऱ्याला आपट्याचे पानं तोडून श्री बसवेश्वर मंदिराच्या समोर ठेवलं जातं, त्याची पूजा केली जाते. त्यानंतर गावात घरोघरी जाऊन आपट्याचे पानं, ज्याला आपण सोनं म्हणतो, ते देऊन मोठ्यांचे आशीर्वाद घेतात. गुढीपाडवा हा सणसुद्धा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. सर्व गावकरी संध्याकाळी श्री बसवेश्वर मंदिरासमोर जमतात. मंदिर परिसरात सगळीकडे दिवे लावले जाते. सर्व महिला मंदिर परिसरात वर्तुळाकार बसतात, त्यांना साखर गुळ वाटले जाते. हे आहे शंकर पार्वती मंदिर. भगवान शंकर आणि माता पार्वतींची सुंदर मूर्ती पाहताच आपले हात आपोआप जोडले जातात आणि आपण नतमस्तक होतो. थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला महात्मा सत्यवाईचे मंदिर दिसते. तुम्ही हे जे रथ पाहत आहात ते रथ गावकरी जत्रेत ओढतात. अशी प्रथा आहे की हे रथ ओढताना गावकरी या रथावर केळी, खारीक, भुईमुगाच्या शेंगा, चुरमुरे टाकतात. महात्मा sattyawwai mandir परिसरात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला यज्ञकुंडासमोर दिसतं ते म्हणजे अंबाबाईचे मंदिर आणि त्या अंबाबाईच्या मंदिरासमोर असलेलं आकर्षक नंदी. अंबाबाई मंदिराला प्रदक्षिणा घालताना मंदिराच्या डाव्या बाजूला दिसतं ते म्हणजे महात्मा सत्यवाई समाधी. अंबाबाई मंदिराच्या उजव्या बाजूला श्री वीरभद्र देवाचे मंदिर आहे आणि वीरभद्र देवाच्या समोरील बाजूस मारुतीचे देखील मंदिर आहे. असे सर्व देवांचे दर्शन आपल्याला एकत्रित होतात ते म्हणजे महात्मा sattyawwai मंदिरातच.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझं गाव कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईकचं बटन दाबा. टार्गेट ठेवतो शंभर लाईकचं, लवकरात लवकर शंभर लाईक पूर्ण करा. आणि या चॅनलच्या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही सूचना मला सांगायच्या असतील तर तेही सांगा. सगळ्या सूचनांचं देखील स्वागत आहे.